नमस्कार मित्रांनो, कोमट पाण्याचा वापर करून आपण आपल्या गोठ्यामधलं दूध वाढवले. तुमच्या गोठ्यामधलं सुद्धा दूध वाढवायचं असेल कोमट पाण्याचा वापर करून कशा प्रकारे वाढवलं तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितला पाहिजे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, फक्त कोमट पाणी, थंड पाणी आणि कोमट पाणी, म्हणजे थंड पाणी आपण काढून टाकलं आणि कोमट पाण्याचा वापर केला गोठ्यामध्ये आणि गाई दुधाला वाढल्या. दोन प्रकारे आपण कोमट पाण्याचा वापर केला आहे, तो आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सकाळी उठल्या उठल्या जर आपण बाहेर आलो, साधारणतः पाच सहाच्या रेंजमध्ये प्रत्येक शेतकरी, दूध व्यवसाय शेतकरी हा उठतो पाच ते सहाच्या रेंजमध्ये, म्हणजे काही शेतकरी चार वाजता सुद्धा उठतात. म्हणजे चार पाच सहा हे टायमिंग आहे आपला. आणि त्या टायमिंगला जर आपण जर बघितलं बाहेर एकदम टेम्परेचर डाऊन झालेलं असतं, थंडी वाजत असते आणि याचा परिणाम सगळ्यांनाच होतो, म्हणजे जनावरांना, माणसांना, सगळ्यांनाच होतो. यामुळे पण काय होतं की गायी आपल्या रिवर्स येतात टेम्परेचर डाऊन झाल्यामुळं, कारण गायींना सुद्धा मोठ्या प्रमाणात थंडी वाजते मित्रांनो. आणि आपण काय चुका करतो उठल्या उठल्या तेच आपण बघायचं की आपण पाण्यात हात घालत नाही, कधीच पाण्यात हात घालत नाही. का? कारण आपल्याला माहिती आहे की टेम्परेचर एकदम डाऊन झाले आणि पाणी सुद्धा खूप थंड आहे, बर्फासारखं पाणी. आणि यामुळं काय होतं की आपण पाण्यात सुद्धा हात घालत नाही. पण त्याच थंड पाण्याचा वापर आपण गुरांच्या बाबतीत करतो. त्या टेम्परेचर डाऊन झालेलं असतं तरी आपण त्या थंड पाण्याचा वापर आपण गुरांना देतो. आता आपण गुरांना दोन प्रकारे पाणी देतो सकाळ सकाळ. काय होतं की एक फीडमधून, खुराकामधून. प्रत्येक आता शेतकरी काय करतो की खुराक देताना, आता काही शेतकरी डायरेक्ट खुराक टाकतात, पण बरेचसे शेतकरी आहेत ना ते भिजवून टाकतात माझ्यासारखे, म्हणजे एकदम ओलसरपणा. कारण आपण आता सीझन चालू झाला आहे मक्याचा, म्हणजे मका भरडा आपण करतो किंवा गव्हाचा भुसा असेल, काय असेल, म्हणजे जे काय असेल धान्य असेल ते मिक्स करून, गोळी पेंड असेल, बारले असेल, हे मिक्स करतो आपण. त्याच्यामध्ये मिनरल मिक्सचर पावडर, कॅल्शियम हे मिक्स करतो आणि त्याच्यामध्ये आपण काय करतो की थंड पाणी ओततो. ह्या थंड पाण्यामुळे काय होतं की गाई खायला थोडंसं कानकून करतात किंवा गाईला खाताना त्रास होतो. आणि एखाद्या गोष्टीचा जर त्रास झाला तर त्याचा निगेटिव्ह रिझल्ट लगेच जाणवतो आपल्याला. का? कारण त्रास झाला ना मित्रांनो की त्याचा रिझल्ट हा बॉ पूर्ण बॉडीवरती होतो. गाई खातात पण त्या आवडीनं खात नाही. त्या एखादी गोष्ट आवडीनं खाल्ली ना तर त्याचा परिणाम हा चांगला राहतो, आणि एखादी गोष्ट जर चाकत माकत जर खाल्ली ना तर त्याचा रिझल्ट आहे ना मित्रांनो खूप वाईट होतो. आणि तोच रिझल्ट ह्या थंडीमध्ये आपल्या जनावरांच्या बाबतीत होतो. त्यासाठी काय करायचं की थंड पाण्याच्या ऐवजी कोमट पाणी वापरून बघा. एक साधारणतः दोन ते तीन दिवस तुम्ही कोमट पाणी खुराकामध्ये वापरा आणि तुम्ही बघा की गाई आवडीनं खातात. जो खुराक ठेवलाय ना तो खुराक तुमच्या गाई आवडीनं खातात आणि जास्त पाणी पितात कोमट पाणी. म्हणजे जिथं तुम्ही अर्धी बादली खुराकामध्ये टाकता ना तिथं तुम्ही दोन बादल्या जरी टाकल्या ना तरी गाई आवडीनं पाणी ते पितात, कोमट पाणी. हा रिझल्ट बघा तुम्ही.
कारण मी वापरून बघितलंय मित्रांनो, आवडीनं पाणी पितात सकाळ सकाळ. हा पहिला रिझल्ट की गाई सकाळ सकाळ पाणी पितात चांगल्या प्रकारे. एक दोन बादल्या सकाळ सकाळ खुराकातून पाणी पितात, कारण गायींना जेवढं पाणी पिल तेवढं चांगलं असतं दूध वाढीसाठी. आणि सेकंड पार्ट असतो तो धारा काढताना. धारा काढताना काय होतं की आपण एक चूक करतो की कोमट पाण्याचा वापर करत नाही कास धुताना, एकदम थंड पाण्याचा वापर करतो. आणि थंड पाण्यामुळे काय होतं, कारण कास ही नाजूक पार्ट आहे आणि त्या नाजूक पार्टला आपण एकदम थंड पाणी लावतो, त्यामुळे काय होतं की एकदम झणझणे आल्यासारखे होतात. म्हणजे आपण ज्या टायमिंगला एखादी गार थंड वस्तू खातो आणि आपल्या दाताला झणझण येतात ना, सेम प्रक्रिया गायींच्या बाबतीत होती. त्यामुळे बघा की आपण पाणी मारल्यावर कधी कधी गायी अशा उड्या मारतात. तुम्ही जर नीट ऑब्झर्वेशन केलं असेल तर तुम्हाला दिसतं की गाय उड्या मारतात. त्यामुळे काय करायचं, कोमट पाण्याचा वापर करायचा. थंड पाण्यामुळे काय होतं की एकतर गाय पाणवत नाही आणि पाणावली नाही तर दूध देत नाही, हे आपल्याला माहिती आहे. गाय व्यवस्थितपणे पाणावली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की त्याचा साईड इफेक्ट काय होतं की थंड पाण्याचा गायीच्या कास ही फुटली जाते, उडली जाते. जसं आपलं होट उलत्यात ना, त्या प्रकारे गायीची कास सुद्धा उडली जाते आणि त्या चिरतून ना रक्त यायला सुरुवात होते आणि त्याच्या वेदना एवढ्या भयंकर असतात ना, त्यामुळे सुद्धा गाय पाणवत नाही त्या उडल्यामुळं. बऱ्याचशा ठिकाणी जखमा झालेल्या आहेत त्या कासांवरती. त्यासाठी आपल्याला काय करायचं, कोमट पाण्याचा वापर करायचा. कोमट पाण्यामुळे काय होतं की गायीला वेदना म्हणजे झणझण येत नाही, त्या सगळ्यात प्रकारे गाय पाणावते, लगेच पाणावते. मित्रांनो तुम्ही वापरून बघा, मी वापरायला सुरुवात केली थंडी पडल्यापासून, तुम्ही वापरून बघा, गाई चांगल्या प्रकारे पाणावते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाईची कास मऊ पडते, जी आपली कडक राहते ना कास, ती एकदम मऊ पडते. ह्या दोन गोष्टी वापरा मित्रांनो, की सकाळी खुराकामधून कोमट पाणी द्या आणि दुसरी कास धुताना कोमट पाण्याचा वापर करा. थोडासा त्रास होईल, प्रत्येकाच्या घरामध्ये हीटर आहे, गिझर आहे किंवा चुलीवरती तापवा मित्रांनो, पाच दहा मिनिटं तुमची एक्स्ट्रा जाऊ द्या, पण तुमच्या गायींना त्रास होणार नाही, गायी आजारी पडणार नाहीत, गायीच्या सडाला जखमा होणार नाहीत, ज्यामुळं आपल्याला परत त्रास होईल, गायी दूध देत नाही त्या परत डॉक्टर आपल्या गो गोठ्यामध्ये चालू होत्यात, परत क्रीमाना मलमाना ते लावण्यापेक्षा मित्रांनो साधे सिंपल आहे, तुमच्याकडे हीटर आहे, इथं गिझर आहे, त्याचप्रकारे ह्या गोष्टी नसल्या तरी तुम्ही चुलीचा वापर करा आणि नॉर्मली थोडं पाणी तापवा आणि त्याचा वापर गोट्यामध्ये करा सकाळच्या टायमिंगला. कारण आपण दुपारच्या टायमिंगला म्हणजे पाच सहाच्या रेंजमध्ये संध्याकाळच्या टायमिंगला नॉर्मल पाण्याचा वापर केला तरी काही प्रॉब्लेम आहे, पण सकाळ सकाळ तुम्ही कोमट पाण्याचा वापर केला पाहिजे. दोन गोष्टीमध्ये बदल करा मित्रांनो, शंभर टक्के आपल्या गायी दुधाला वाढलेल्या दिसणार आहे त्या. साधा सोपा उपाय आहे मित्रांनो, तो तुम्ही जर वापर केला ना शंभर टक्के आपल्या गायी दुधाला वाढलेल्या दिसणार आहे त्या. हा जर व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.